जी अरे जरा जोरा छत्रपती शिवाजी महाराज निवडणुकीच्या दिवशी सांता सेवेच्या निमित्ताने उपस्थित माझे सहकारी आणि त्यांनी अत्यंत चांगलं काम या तालुक्यात आमदार म्हणून केले ते माझे आमदार अतुल शेठ बेनके आपल्या नगरसेवक पदाच्या उमेदवार सेहलताई खोत सर्व नगरसेवक पदाचे उमेदवार आणि माझी उपनगराध्यक्ष म्हणून काम केलं एक वर्ष मुस्लिम समाजाची पठान सर्व उमेदवार पंपाचे खोत तांबे चंद्रकांत कदम यांनी नगराध्यक्ष म्हणून काम केलं भाऊ कुमार नगरसेवक म्हणून काम केलं आणि श्यामजी पांडे त्यांनी नाव केले पण आमच्या सण तरी सांगितलं सांगितलं की छत्रपतींची उलटी आहे आणि सगळ्यांना आपल्याला अभिमान आहे अजिबात पवार साहेबांच्या माध्यमातून आपलं आहे आणि सेक्युलर म्हणजे धर्मनिरपेक्ष असा आपला लक्ष आहे हिंदू मुस्लिम साळी कोळी तेली तांबोळी सर्व समाज शहरामध्ये एकवटलाय त्यांना सगळ्यांना बरोबर घेऊन जाणारा लक्ष आपला तो महत्वाचा आहे धार्मिकतेच्या नाही सगळ्यांना प्रेम देणारा आपला पक्ष आहे तुम्हाला माहित आहे मला अभिमान आहे छत्रपती शिवरायांना अभिवादन करतो या तालुक्यामध्ये ज्यांनी नेतृत्व केलं हिंदू मुस्लिमांना बरोबर घेतलं ते माझ्या वडील सहकारी शिवाजीराव काळे आणि माझे आमदार वल्लभशेठ बेनके साहेबांना अभिवादन करतो की हा जुन्नर तालुका साक्षीला आहे जुनी लोक साक्षीला आहे फिरोजबाई कि वल्लभशेठ बेनके साहेबांनी आणि शिवाजीराव काळे यांनी मागे हिंदू मासला माणसं जुन्नर शहरामध्ये जुन्नर तालुका कायम ठेवलं माझ्या मुस्लिम बांधवांच्या माग खंबीरपणे उभे राहिले हिंदूंच्या माग खंबीरपणे उभे राहिले मी या निमित्तानं ग्वाही देतो आता उमेदवार वळण आणि म्हणून मला हे सांगणं आहे काही जर म्हणतात आम्ही हिंदू आहे जयश्रम आम्हाला श्रमाचा अभिमान आहे हिंदुत्वाचा अभिमान आहे आपली उमेदवार कोण आहे खोल म्हणजे रणपूर रणपूर म्हणजे कट्टर हिंदू बरोबर ना, था। ना, था। ना रणपूर म्हणलं का कट्टर हिंदू म्हणजे आम्ही राजपूत वेगळं म्हणलं पृथ्वीराज चव्हाण अशा लोकांनी जर तिथं हे केलं तर कट्टर हिंदू हिंदुत्वाचा अभिमान आहे पण त्याचबरोबर आम्हाला अभिमान आहे त्यांना प्रेमाने जुन्नर शहराच्या एकशे साठ वर्ष झाली अनेक सिद्ध झाले आता डेव्हलपमेंट झाली अनेक नगराध्यक्ष झाले जुनी नगरपालिका आपली एकशे साठ वर्षाच्या काळात आजपर्यंत आपण पर सध्या माहिती घ्या आजपर्यंत कधीही विकास एवढा आला नव्हता तेवढा अतुल शेठे वल्लभशे बेडके साहेबांच्या काळात पण आला परंतु एक वर्षाचा आमदार नवीन जातुलशेठ बेंडके आमदार असताना आपले नेते महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री विद्यमान अर्थमंत्री राजेंद्र पवार साहेब यांच्या माध्यमातून जुन्नर शहराला एकशे सोळा कोटीचा नेते आता माझ्यामधून आला आला काम चालू आहे त्याच्याबद्दल काही बोलतील बोलणार नाही मला वाईट वाटलं मला दुःख झालं पाहिजे सगळं पाहिजे इथं आता मला आदर आहे या महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्री शेवटी आपल्याला माहिती आहे आदरणी एकनाथराव शिंदे साहेब आपल्याला आदर आहे ते इथे येऊन गेले पण शिंदे साहेबांना कोणी वेगळीच माहिती सांगितली म्हटलं किती नेली आणला अहो आणला त्यांनी आतुर। सांगितले कुणी आणला तेव्हा आमदार कोण अतुल शेट अतुल शेट होते तुम्ही क्लिप पहा मला की आली विकास काम कोणी केली राष्ट्रवादी पक्षाने केली अतुल शेटने केले आजिबात पवार साहेबांनी केले आणि माझ्या तुम्हाला सांगतो आपण फिरव माझ्या मुस्लिम बांधवांना सांगतो कि बारामती इंदापूर आणि जुंदर शहरामध्ये माझ्या मुस्लिम बांधवांसाठी आजपर्यंत एवढा निधी दिला नाही शादीखाना असेल बाकी मस्जिदी असतील सगळे मदरसा असेल याला कब्रस्तान असेल आईला पवार साहेबांच्या मान्यमातून माध्यमातून किती कोटी मला सांगतील एवढा निधी दिलाय दिलाय काम झालंय शब्दाला जाणारा वचन देणारा असा आईला पवार साहेब आहे आणि दूरदृष्टी असताना आणि आपल्या पुणे जिल्ह्यात काय त्यांचं वेगळं प्रेम या पुणे जिल्ह्यावर आहे आणि भरपूर डेव्हलपमेंट हे जे कॉम्प्रिटचे रस्ते झाले सगळं झालं या अंतृष्ठच्या माध्यमातून झालं पूर्वी सात कोटी रुपये नंतर बारा कोटी दिले पाण्यासाठी बरोबर ना बोल आमदार होते त्यामुळे नंतर आता अठरा झाल्यानंतर आता आता मी आठवड माझे माझी खासदार यांच्या जा माध्यमातून चौदा कोटी दिले अतृश सांगतील बत्तीस कोटी ते दिले काम चालू काय ते बोलतील पण निधी जो आला आहे तो आपल्या पक्षाच्या माध्यमातून आला अंतृशाच्या माध्यमातून आलेला आहे मला वाईट वाटत मुख्यमंत्री साहेब आहेत की माझे मुख्यमंत्री आदर आहे म्हणा आपल्या पक्षात माहिती पण त्यांना माहिती चुकीची आता काय म्हणते बघाल ते मला आज आणि हे पण आपण पहा मला ठिकाण नाही करायची आपल्याला जुन्नर शहराची निवडणूक लागले अनेक पक्ष आहेत काय आपली माहिती नाही भाजप असेल बाकी असेल दहा वॉर्ड आहेत त्यामध्ये दहा प्रभाग त्याच्यामध्ये वीस नगरसेवक आणि एक नगराध्यक्ष फक्त आणि फक्त आपल्या राष्ट्रवादी पक्षानेच दहा प्रभागामध्ये वीस उमेदवार आणि एक उमेदवार नगराध्यक्ष पदाला दिलेला आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच दुसरे पक्ष नगरसेवकाचे उमेदवार नगराध्यक्ष पदाला माझ्या कॉलेजचे ओढून तो ना माझे जेव्हा लोक मी ऐक काय म्हणतोय माझ्या आतुलशेच्या जेव्हा लोक त्यांनी पुढे दिली रात्री पुढे ओढली पुढे तिकीट दिले काय दिले जाऊ दे म्हणा पण आज ते विरोधी पक्षात उभे आहेत विचार वेगळे आहेत आता माझं आतुलशेचं नाव सांगतील की काळे साहेबांच्या आम्ही जवळचे अतुल शेता जवळचे बघा फिरोजबाई अजिबात नाही घड्याळ म्हणजे घड्याळ अजिबात माझ्या कोणाचं चालणार नाही सर्व खाली पण दोन उमेदवार जे आहेत म्हणजे नगर वॉर्ड मध्ये ते आणि वरचा पण नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आपलं घड्याळ यालाच मतदान करायचे आणि लिहून घ्या आपले नगराध्यक्ष पदाचे उमेदवार राष्ट्रवादी पक्षाचे उमेदवार बहुसंख्य मताने ते नेऊन आल्या नाही लिहून घ्या लिहून घ्या आणि मला मुस्लिम मानवी सांगतो मी की आपण फिरोज भाई तुम्हाला पण सांगतो तुम्ही बाबा आईरामदारांचे नातू आहे वाजिंद आणि हे तुम्हाला माझ्या दुंदर सांगतो माझ्या हिंदू बांधवांना सांगतो मी पण कट्टर हिंदू आहे मी गणपतीचं दर्शन घेतल्याशिवाय बाहेर जात नाही अंतर आहे आणि अंतरशेठच्या माध्यमातून माझ्या हिंदू बांधवांना शनी मंदिर असेल गणेश मंदिर असेल इथं सरायपीठेतलं त्याला त्यांनी ती जो पण दिले माझ्या जैन मंदिराला लीड कोण दिले माझ्या सर्व हिंदू मंदिरांना पैसे दिले मी पण हिंदू भक्त आहे तुम्हाला सांगू इच्छितो कोणी असेल थेटांचा प्रयत्न असेल माझे वडील आमदार असताना एकोणीशे साठ साली जेव्हा शिवनेरीवर आणि जिजाऊचा पुतळा बसला आणि महाराष्ट्राच्या स्वतंत्र राज्याची निर्मिती यशोरची घोषणा यशवंतराव चव्हाणांनी केली त्याच्यानंतर जी शिवजयंती सुरू झाली त्या शिवजयंतीच महारा सगळं जे कामकाज पाहत होते ते कैलासवाची अनुर्वेग टेम उर्बेग त्यांनी पाहिलं आणि शिवजयंती साजरी करत होते त्यांच्या बरोबर त्यांच्या मालन करत होते हे लक्षात घ्या आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या आग्र्यावरून सुटका झाली तेव्हा त्यांच्या जीवाचं रक्षण करणारा हा मदारी मेहर होता माझा मुस्लिम बांधव होता त्यामुळे कोणी माझ्या हिंदू मुस्लिम बाल करायचं कारण नाही आणि आज हे इथं आमचा बाबाजी नामदारचा नातोय पण आम्ही हिंदू आहोत कुणी म्हणेल केवळ हिंदुत्व तसं नाही आणि ती माझ्या पुस्वी मानवांवर पण हे बघा जबाबदारी आहे की आम्ही सर्व धर्मनिरपेक्ष राष्ट्रवादीच्या निवडून देणार हे तुम्ही दाखवून द्यायचं हे तुम्ही दाखवून द्यायचं आणि मला दाखवणार तुम्ही हे मला विश्वास राष्ट्रवादी पक्षाच आणि काळजी करायचं कारण नाही आतुर्शनच्या माध्यमातून कामं झाली हा आहेत ही कामं झाली अर्थमंत्री आहेत पालकमंत्री आपले आहेत आतृशेट माझे आमदार आहेत आणि नियोजन पण आहेत आपले सगळे उमेदवार बाकीचा उमेदवार देऊ शकले नाही नगराध्यक्ष नगरसेवकांचे देऊ शकले नाही नगराध्यक्षपदाचे उमेदवार देऊ शकले नाही आपले सर्व उमेदवार एज्युकेटेड आहे क्वालिफाईड आहे आपले नगरध्यक्षपदाचे उमेदवार डिप्लोमा आहे इन टेक्नॉलॉजी नाही काय इलेक्ट्रॉनिक इलेक्ट्रॉनिक टेक्नॉलॉजी अँड टेलिकम्युनिकेशन आणि बाकी उमेदवार सुद्धा क्वालिफाईड आहेत या शहराचं आपल्याला सांगू इच्छितो माझ्या सर्व जुन्नरच्या जनतेने आपल्या सर्व उमेदवारांना आशीर्वाद द्यावा नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आशीर्वाद द्यावा जुन्नर शहराचा खऱ्या अर्थानं सय्यद वाड्यास बरं का भाई सगळं काळजी करायची नाही आम्ही निवडणुकीपुरते तुमच्या बरोबर येत नाही खोट्या घोषणा देत नाही खोटा शब्द देत नाही देणार नाही दिला नाही दिला बरोबर हा आणि मग माझ्या हिंदूला माझ्या मुस्लिम बांधवाला साळी कोळी माळी माझ्या बहुजन समाजाच्या सर्व मतदारांना अभिमान वाटेल असं काम या नगरसेवक सगळ्याने नगराध्यक्ष पदाकडून राष्ट्रवादी पक्षाकडून झाल्यावर शुभार आणणार नाही अशी आपल्याला ग्वाही देतो आणि या ठिकाणी थांबतो धन्यवाद बातम्या शेतीच्या बातम्या मातीच्या बातम्या अन्यायाच्या गुन्हेगारीच्या राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या शोषणाविरुद्ध सत्कार्याला प्रोत्साहन दुष्कृत्याला अनुशासन निर्भीड निस्पृह सडेतोड बेधडक आणि रोखटो म्हणजेच विघ्नहर टाइम्स शोध बातमीचा ध्यास सत्याचा आपलं चॅनल आपली बातमी सबस्क्राईब तर कराच पण बेल आयकॉनवर वर क्लिक करायलाही विसरू नका